डॉक्टर अच्युत शंकर आपटे या महान समाजसेवकाच्या संकल्पनेतून एकोणीसशे पंचावन्न साली विद्यार्थी सहाय्याच्या संकल्पनेचं बीज रोवलं गेलं. फ्रान्समध्ये शिक्षण घेत असताना गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी तेथील नागरिक, सरकार मदत करतात हे त्यांनी अनुभवलं. यातून त्या देशाचा शिक्षणाविषयीचा दृष्टिकोन त्यांच्या लक्षात आला आणि त्यावेळच्या भारतातील शैक्षणिक स्थितीविषयी त्यांनी चिंतन केलं. भारतात परतल्यावर समविचारी लोकांशी बोलून सुरुवातीला पाच ग्रामीण विद्यार्थ्यांची पुण्यात वाराने जेवणाची सोय करण्यात आली. ग्रामीण भागातील गरजू आणि उच्च शिक्षणासाठी पुण्यात येऊन स्वतःला सिद्ध करू पाहणाऱ्या होतकरू विद्यार्थ्यांसाठी निवास आणि भोजनाची व्यवस्था असलेल्या वसतिगृहांची उभारणी याच संकल्पनेतून साकारली. या संकल्पनेचं नाव विद्यार्थी सहाय्यक समिती हे आहे. दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी विद्यार्थी सहाय्यक समिती शिवाजीनगर पुणे या संस्थेच्या शिक्षक आणि विद्यार्थ्यांची इंडस्ट्रियल व्हिजिट मंचर येथील मोर्डे फूडला आयोजित केली होती. परंतु आंबेगाव तालुक्यातील काही विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या विद्यार्थी सहाय्यक समितीमध्ये कार्यरत असल्यामुळे त्यांनी घोडेगाव पळसटिका येथील बालगृह संगोपन केंद्र यास भेट देण्याचा आग्रह धरला. त्यानंतर सदर विद्यार्थ्यांची टीम घोडेगाव येथील सह्याद्री आदिवासी विकास संस्था संचलित अनाथ निराधार मुलांचे बालगृह संगोपन केंद्र येथे भेट देण्यासाठी रवाना झाले. सर्वप्रथम त्या विद्यार्थ्यांनी येथे असलेले विश्व ऊर्जा शिल्प यास भेट दिली, दर्शन घेतले आणि त्यानंतर त्यांनी बालगृह संगोपन केंद्रातील सचिव विलास पंदारे सर यांच्याशी संपर्क करून बालगृहांमध्ये सध्या शिक्षण घेत असलेली आणि निवासास असलेली लहान मुलं त्यांच्याशी गप्पा मारल्या आणि हितगुजही केले. यावेळेस शाळेमधील निवासी हॉस्टेल अधीक्षिका यांनी व सौ वैशाली पंदारे मॅडम यांनी सदर विद्यार्थ्यांना जी निवासी आरामाची सुविधा असलेल्या खोल्या आहेत त्या दाखवल्या, तसेच त्यांना भोजनगृहही दाखवलं. त्यांना मुलांसाठी जे करमणुकीचे आणि इतर खेळांचे ग्राउंड आहे ते दाखवले. त्यावेळेस जवळजवळ पन्नास विद्यार्थ्यांनी बालगृह संगोपन केंद्रात असलेल्या सोयीसुविधांचं भरभरून कौतुक केलं आणि अशाच प्रकारच्या सेवा या भविष्यामध्ये आपणामार्फत निराधार अनाथ मुलांना भेटत राहोत अशा भावना व्यक्त केल्या. यावेळेस सदर विद्यार्थ्यांच्या टीममध्ये हॉस्टेल रेक्टर सचिन खांडेकर आणि पन्नास मुले व मुली उपस्थित होते. डॉक्टर ज्योती गोगटे आणि कार्यकारी विश्वस्त तुषार रांजणकर, तुकाराम गायकवाड, रत्नाकर माटे आणि इतर कार्यकारी विश्वस्तांच्या मार्गदर्शनाखाली सदर संस्थेचे कार्य सुस्थितीत चाललेले आहे आणि गोरगरीब समाजातील विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांना पुण्यामध्ये एक हक्काचं निवाऱ्याचं आणि निवासाचं स्थान विद्यार्थी सहाय्यक समितीच्या मार्फत उत्कृष्टरित्या कार्य सुरू असल्याची माहिती काही विद्यार्थ्यांनी आणि सरांनी आपलं मनोगत व्यक्त करताना दिली.
त्याचबरोबर बालगृह संगोपन केंद्र खूप उत्कृष्टरित्या काम करत आहे. विलास आणि वैशाली पंदारे आणि इतर संस्था चालकांचे त्यांनी तोंड भरून कौतुक केलंय आणि येणाऱ्या दिवसांमध्ये काही समस्या आल्यास मदत करण्याचं आश्वासन सुद्धा दिलं. यावेळेस उपस्थित विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य आणि खाऊचं वाटप सदर विद्यार्थी सहाय्यक समितीच्या वतीनं करण्यात आलंय.
सचिन खांडेकर, मी विद्यार्थी सहाय्यक समितीमध्ये काम करतो. ॲक्च्युली आमची मोर्डे फुटला फील्ड विजिट होती. अं, तरी काही विद्यार्थी आमचे जे व्यवस्थापनचे आहेत त्यांनी असं विचार केला की आपण अं, जर फील्ड विजिटला जातोय तर आपण असं काय कोणत्या लोकेशन नाही का, अं, त्यांनी सर्च केलं की बाबा असं एक अं, लहान मुलांसाठी काम करणारी संस्था आहे, तर आपण सर त्याला जायचं का? मग अं, कसं आहे, विद्यार्थी जे करतात त्यांच्या मागं आम्ही असतो. मग विद्यार्थ्यांनी ठरवलं आणि इथपर आणलं आणि इथं खरंच मला छान वाटलं. मला वाटत होतं की येत- आपण येऊ शकाल का नाही, आपला वेळ होईल का नाही, पण ह्या संस्थेत आल्यानंतर असं समजलं की या संस्थेचे जे सर आहेत, विलास सर, हे आमच्या संस्थेचे माजी विद्यार्थी आहेत असं आमच्या काही विद्यार्थ्यांना खूप समजलं. मला ती खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि अशी संस्था ही विद्यार्थ्यांकडे पाहिलं तर असं म्हणजे माणूस अशी भावनिक नाही का, ह्या गोष्टी म्हणजे बाहेर येतात नाही का. अशी लहान मुलं आणि एवढं फेस करून तुम्ही असं छान त्याला ट्रीट करताय, त्यांना योगा असतो सकाळी, त्यांना क- कॉ- शाळेचं सर्व हे घेता आणि कॅम्पस असं खूप छान वाटतो नाही का, स्वच्छता, डिसिप्लिन, म्हणजे आमच्या संस्थेची आठवण आली आम्हाला इथं. म्हणजे प्रति संस्था आमचे फक्त मोठ्या मुलांचे की तुमचे लहान मुलांचे. मग आमच्या मुलांनी म्हणजे ठरवल्यामुळे आम्ही इथे येऊ शकलो. खरंच मुलांचं बी आमच्या कौतुक करतो मी, कारण अं, मुलांमुळे अशा काही गोष्टी भेटायला बघ म्हणजे भेटतात पाहण्यासाठी. काही मुलं बी ह्याच्याविषयी थोडंसं बोला, तुम्हाला काय संस्थेविषयी वाटलं, कारण तुम्ही इथं आणलं, इथपर्यंत आणलं सर्वांना. जर अं, अभि आणि तू थोडंसं सांग.
ती लक्ष्मी मंगेश गिरडे. अ, सर्वात महत्त्वाची गोष्ट तर आज ह्या संस्थेत आल्यावरती मला एक गोष्ट कळणार. अ, या संस्थेत आल्यावर बरोबर अ, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची आठवण आली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज फार सुंदर म्हणतात की या कोवळ्या कल्यांमध्ये रपले उद्याचे रवींद्र ज्ञानेश्वर शिवाजी, विकसता प्रगतील समाजी. तर खऱ्या रीतीने अ, रवींद्र ज्ञानेश्वर आणि शिवाजींची जी परंपरा या महाराष्ट्राच्या भूमीला लाभलेली आहे तीच भूमिका पुढे नेण्याचं काम हे इथले विद्यार्थी नक्कीच जीवनात करतील ही गोष्ट माहिती पडली. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट तर जी मी जाणवली, आता आम्ही मॅमसोबत बोलत होतो, तर जी महत्त्वाची गोष्ट जाणवली ती म्हणजे अ, मॅम सांगत होत्या की काही काही विद्यार्थी असे, दोन तीन विद्यार्थी असे आहेत जे रात्री म्हणजे ओरडतात आणि म्हणजे अ, म्हणजे त्यांना अम, आईची आठवण येते किंवा म्हणजे असं वाट किंवा असं वाटतं की म्हणजे आपण घरा घरच्यांजवळ जाऊ किंवा काहीतरी वाटतं. तर त्यावेळेला त्यांच्या मनातील जो काही पण दुःख आहे, जी काही पण भावना आहे, तर त्याचं थोडंसं वाईट वाटलं. पण हां, पण सर सांगणं फार महत्त्वाचं वाटतं की आम्ही जेव्हा आलो सका आता काही वेळापूर्वी आलो, त्यावेळेला दोन विद्यार्थी इथे ही अ, सतरंजी जे आहे ते टाकत होते आणि ते दोन विद्यार्थ्याच्याने ते काम होत नव्हतं, तर त्यांनी अंद आत जाऊन दोन अजून विद्यार्थी घेऊन आले आणि खऱ्या रीतीने ती सतरंजी हातरण्याचं काम केलं. म्हणजे खऱ्या रीतीने एकतेत किती शक्ती असते आणि एकतेत किती बळ असतं याचं उदाहरण म्हणजे ही मुलं. आणि आपण आम्हा सर्वांना इतकी स- मोठी संधी दिली की आपल्या संस्थेसोबत आमचा संपर्क आलाय असं, याबद्दल मी आपले मनपूर्वक आभारी आहे सर. आणि आमच्या समिती तर परिवारातर्फे आपल्याला मनपूर्वक धन्यवाद सर.
काही दानशूर लोक सुद्धा या ठिकाणी मदत करत असतात. त्यांच्या पण मदतीचा हातभार हा विलास पंधारे सर आणि वैशाली पंधारे ताई जे आहेत यांना लागत असतो.
हो.
त्यातून सुद्धा या मुलांची देखरेख वगैरे किंवा जी काय दिनचर्या आहे ती चालू असते. परंतु काय आव्हान करा समाजातील दानशूर लोकांना तुमच्या संस्थेतर्फे?
समाज हां, तर समाजातील दानशूर लोकांना आव्हान म्हणजे असं की कसं राहतं ना की ते म्हणतात की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात द्यावे. तर मला वाटतं की देणाऱ्याची जी हात आहे ती खूप कमी होत चाललेली आहे आणि ही देणाऱ्यांची हात खऱ्या रीती आणि मनसुद्धा घेण्याचं काम हे आपण केलं पाहिजे. कारण आजकाल लोकांकडे अमाप पैसा तर आहे, पण एक देण्याची भावना नाही आहे. तर म्हणून खऱ्या रीतीने आपणही समाजाचं काहीतरी देणं म्हणून लागतो, याबद्दल याबद्दल आपल्याला काहीतरी वाटायला हवं आणि आपण नक्कीच अशा गोष्टीत प्रोत्साहन करायला हवं. धन्यवाद.
अ, नमस्ते, मी अभिषेक दैतुले. तर अ, आज आम्ही इथं आलो तर खूप छान वाटलं, वातावरण पण मस्त आहे आणि सर्व मुलं म्हणजे मी बघितलं, सगळ्यांसोबत बोललो तर सर्व मुलं हुशार आहेत, म्हणजे नाही का त्यांना कळतं की काय बोलायचं काय नाही आणि सगळे शिस्तबद्ध आहेत, सगळे शांत बसलेत नाही का, म्हणजे व्यवस्थित आहे सगळं. आणि सर पण बोलले की असं असं आहे, मला विद्यार्थी सहाय्यक समितीतून प्रेरणा भेटली, मी सगळे जे सवयी तिथं अवलंबल्या ते इथं अवलंबतोय, सगळ्या मुलांना तीच शिस्त लावायची प्रयत्न करतोय. त्यामुळे आम्हाला इच्छा झाली की ह्या संस्थेत यावा, संस्थेसाठी काहीतरी करावा. तर आम्ही ट्री प्लांटेशनचं पण चाललं होतं, पण आता उशीर झालाय, तर सर आले तर बघू काय होतंय, तर त्यानुसार करू. पण खूप छान वाटलं खरंच, thank you.
तुम्हाला तुम्हाला जे हॉस्टेलचे लेक्चर आहेत त्यांनी सगळं काही दाखवलं, त्यांची निवास व्यवस्था दाखवली, भोजन व्यवस्था, काय काय प्रतिक्रिया आहे बघितल्यानंतर काय वाटतं?
छान वाटलं. आता संगणक कक्ष आहे, तर संगणक कक्षामध्ये पण कॉम्प्युटरची सुविधा आहे. तर आता सॅटर्डे सुट्टी मुलांना तर पिक्चर किंवा नवीन नवीन काय असं दाखवतात मुलांना, नवीन शिकायला मिळतंय. मेस पण व्यवस्थित आहे, स्वच्छ आहे, ताटं वगैरे सगळे लाईन आहे, म्हणजे शिस्तबद्ध आहे सगळं.
आपण अ, एखाद्या प्रायव्हेट शाळेत एखाद्या ऐंशी हजार रुपये फी भरून सुद्धा ह्या गोष्टी भेटत नाहीत. म्हणजे आपल्या इथं बघा लहान मुलांना कॉम्प्युटर शिकवतात. म्हणजे आता आम्ही जेव्हा लहान होतो किंवा आम्ही प्रायव्हेट शाळेला होतो आम्हाला हे सुविधा नव्हत्या. आमचे चाळीस पन्नास हजार रुपये फी असूनही आम्हाला ह्या गोष्टी भेटत नाहीत. इथं मुलांना सर्व एकही रुपया न घेता भेटतंय, म्हणजे खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि एक दुसरं ताईंकडून ह्या गोष्टी कळल्या की इथं ह्याला संस्थेला फंडिंग शासनाकडून भेटलं नाही बरेच दिवस झालं. म्हणजे एक ह्या गोष्टी आहे की चॅलेंजिंग गोष्ट आहे, ती चालवणं सोपं नाही. कारण आम्हाला समजतंय आमच्या संस्थेत चालवायला विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना किती म्हणजे वरच्या लोकांना किती फेस करायला लागतात.
म्हणजे अशा गोष्टी आहेत की आणि लहान मुलं आहेत, एखादा मुलगा आला की बाबा तिला अं, लहान असल्यामुळे त्याला बऱ्याच गोष्टी अं, समजत नाहीत का घरची आठवण येते, मग ते कसं म्हणजे टास्क ही करतात, म्हणजे हे स- मला खूप म्हणजे भावनिक झालं, भारी वाटलं.
मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, घोडेगाव.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.